मौन बाळगण्याचे महत्त्व. जगातील सर्वात धारदार चाकू म्हणजे आपली जीभ आणि जगातील सर्वात धोकादायक शस्त्र म्हणजे आपले शब्द, जे कोणाचेही रक्त न सांडता लोकांना आतून मारू शकतात. आपले शब्द आपली ताकद असू शकतात. त्याच वेळी जर आपल्याला कधी, कुठे, काय आणि किती बोलावे हे माहीत नसेल तर ते आपली सर्वात मोठी कमजोरी देखील असू शकते. जर आपण योग्य वेळी योग्य हेतूने योग्य शब्द वापरले तर ते आपल्याला यशस्वी व्यक्ती बनवते, पण जर आपण योग्य वेळी योग्य हेतूने योग्य शब्द वापरले नाहीत तर ते आपले जीवन नरकापेक्षाही वाईट बनवू शकते. तर मग एका कथेद्वारे कळूया की शांत राहून आयुष्य कसे बदलता येते. जपानमध्ये एक खूप प्रसिद्ध बौद्ध भिक्षू होता. त्याचे नाव रिसाई होते. रिसैन एकटाच राहत होता. तो जगाच्या कोलाहलापासून दूर जंगलात राहत होता आणि तो खूप ध्यान करणारा आणि देवभक्त होता, म्हणून तो संपूर्ण जपानमध्ये खूप प्रसिद्ध होता. एका राजकुमाराची समस्या प्रेरक कथा. एके दिवशी एक राजपुत्र रिसाईकडे आला आणि म्हणाला, प्रभू, मला नेहमीच थकवा, निराशा आणि त्रास जाणवतो. माझ्याकडे सर्वस्व असूनही माझे मन खूप अस्वस्थ आहे. संपत्ती, प्रसिद्धी, सुखसोयी आणि सुखसोयी या प्रत्येक व्यक्तीला हव्या असतात किंवा हव्या असतात, पण तरीही माझ्या आत इतकी अशांतता आणि चिंता का आहे? रिसाईने त्याचे म्हणणे खूप लक्षपूर्वक ऐकले आणि थोडा वेळ विचार करून म्हणाला, तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर माहीत आहे. तुम्ही ते सोडवण्याचा कधीही प्रयत्न केला नाही. रिसाई पुढे म्हणाली, मला एक शोध घ्यायचा आहे. तुम्ही मला त्यात मदत कराल का? या शोधानंतर तुमच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची अशांतता किंवा चिंता राहणार नाही. हे ऐकून राजकुमार खूप आनंदी झाला. तो रिसाईला म्हणाला, मला काय करायचे आहे ते सांग, मी माझ्या मनःशांतीसाठी काहीही करायला तयार आहे. राजकुमाराचे म्हणणे ऐकून रिसाई म्हणाली, मग तू पुढचे 15 दिवस माझ्या आश्रमात राहशील आणि सामान्य माणसासारखे तुझे जीवन जगशील आणि या 15 दिवसांत तू एकटा आणि शांत राहशील आणि शक्य तितके कमी बोलशील. राजकुमार सहमत झाला. पहिल्या दिवशी राजकुमाराला असे वाटले की त्याचे मन नेहमीपेक्षा जास्त अस्वस्थ आणि अलिप्त आहे. त्याच्या मनात वेगवेगळे विचार येत होते आणि त्याला सामान्य लोकांसारखे जीवनात मैत्रीपूर्ण वाटत नव्हती आणि त्याला आतून बोलण्याची इच्छा होती, पण तो चुकवत आहे. त्याच्या तोंडातून एकही शब्द बाहेर पडला नाही.
दुसऱ्या दिवशी तो दिवसभर तसाच शांत बसून राहिला. पुढचे 2-3 दिवस तो फक्त शांत बसून राहिला, पण जसजशी रात्र जवळ येत गेली तसतशी त्याला आतून शांती जाणवू लागली. हा अनुभव त्याच्यासाठी विचित्र होता. तो स्वतःला विचारत होता की तो आतून इतका आनंदी का आहे. दुसऱ्या दिवशी राजकुमार शांतपणे एकटा बसला आणि निसर्गाचे कौतुक करू लागला. तो आकाशात उडणाऱ्या वनस्पती, फुले आणि पक्ष्यांकडे पाहत होता. आयुष्यात पहिल्यांदाच तो त्याच्या आजूबाजूला किती सौंदर्य आहे याचे हे अद्भुत दृश्य अनुभवत होता. आता तो दिवसभर निसर्गाच्या सौंदर्याचे कौतुक करत राहिला आणि ताजेतवाने वाटत राहिला. अशा प्रकारे 10 दिवस गेले आणि त्याच्या मनातील सर्व अस्वस्थता, सर्व चिंता आणि सर्व प्रकारचा ताण नाहीसा झाला. 11व्या दिवशी सकाळी राजकुमार पुन्हा एकांतात बसला आणि काही मिनिटांतच त्याचे डोळे आपोआप बंद झाले आणि तो खोल ध्यानात गेला. तो दिवसभर तिथे ध्यान करत बसला आणि खोल ध्यानात मग्न राहिला. शब्द नाहीत, काळजी नाही. राजकुमार आतून अफाट शांती आणि आनंदाने भरलेला होता. राजकुमार त्याच्या उर्वरित 4 दिवस अशा प्रकारे वागल्यानंतर रिसाईकडे गेला आणि त्याला नमस्कार केला आणि म्हणाला, हे ऋषी महाराज, मी इतका रागावलो आणि काळजीत का होतो याचे उत्तर मला सापडले आहे. माझे मन इतके अस्वस्थ आणि निरुपयोगी का होते हे मला माहीत होते. रिसाई म्हणाला, काय उत्तर होते, स्टोन? मला खूप काही हवे होते, प्रिन्स म्हणाला. मला माझ्या शब्दाला आणि ऊर्जेला कोणापेक्षाही जास्त महत्त्व आहे. मी दिवसभर माझ्या लोकांशी निरर्थक गोष्टी बोलतो आणि जेव्हा मी एकटा असतो तेव्हा मी माझ्या लोकांबद्दल विचार करत राहतो. बहुतेक वेळा गोष्टी फक्त चर्चाच राहतात आणि अशा प्रकारे मी माझा वेळ वाया घालवतो. बहुतेक बोलके आणि तत्वज्ञानी असल्याने माझे मन अस्थिर पौर्वात्य बनले होते आणि त्यामुळे मी कोणतेही काम व्यवस्थित करू शकत नव्हतो. म्हणूनच मी कामाच्या ठिकाणी सर्वांना भेटू लागलो आणि नंतर मैत्री करू लागलो. म्हणूनच मी दुःखी आणि चिडचिडे झालो. सर्व द्वेषामुळे माझे आयुष्य उद्ध्वस्त होत चालले होते. इथे मी 15 दिवस पूर्णपणे एकांतात होतो. 8 इथे मला काहीतरी वेगळेच वाटत होते. आता मला असं वाटतंय की मी माझं आयुष्य पूर्णपणे चुकीचं जगत आहे, पण याआधी मी माझं आयुष्य चुकीचं जगत होतो.
आयुष्यात स्वतःला ओळखणे आणि ओळखणे खूप महत्वाचे आहे, जे मी गेल्या 15 दिवसात अनुभवले आहे. प्रिन्सने सांगितलेले सर्व ऐकल्यानंतर रिसाई म्हणाला, फक्त तुम्हालाच नाही, जगातील बहुतेक लोकांना त्यांच्या गरजेपेक्षा जास्त गरज असते. आजही लोक त्यांचा बहुतेक वेळ कमी लेखणाऱ्या चित्रपटांमध्ये वाया घालवतात. राजकुमाराला मौन बाळगण्याचे एक महत्वाचे उदाहरण देताना राय म्हणाले, एकदा गौतम बुद्धांना त्यांच्या एका शिष्याने विचारले की तुम्ही बहुतेक वेळा मौन का राहता? मग बुद्ध त्यांना जगण्याचे फायदे समजावून सांगतात. घाणेरड्या अस्तित्वापासून आणि काळ्या लोकांमध्येही व्यक्तीमध्ये असीम शांती असते. शांतता ही स्वतःच्या आत जाण्यासाठी पहिले पाऊल आहे. शांततेशिवाय स्वतःला ओळखणे अशक्य आहे. स्वतःला जाणून घेण्याचा आणि समजून घेण्याचा पहिला नियम म्हणजे शांत राहणे. कमी बोलण्यात काही नुकसान नाही, पण जर तुम्ही जास्त बोलत असाल तर तुम्ही जास्त चुका करत आहात. जर कोणी कमी बोलू लागले तर जगातील 90% समस्या सुटतील. जे शांततेत जगण्याची कला शिकतात ते गर्दीतही एकटे राहण्याची कला देखील शिकतात. माणूस एकांतातही आनंदी राहतो, स्टुडिओची उपस्थिती त्याला कनिष्ठ बनवते. टाकाऊ पदार्थांपासून मिळणारी वीज वापरून तुम्ही बहुतेक ऊर्जा वाचवू शकता. ही कहाणी आपल्याला शिकवते की शांत राहण्यात अद्भुत शक्ती असते. जर आपण योग्य वेळी योग्य शब्द वापरले तर आपण आपले जीवन सकारात्मक दिशेने बदलू शकतो. शांत राहून आपण आपल्या आत्म्यात खोलवर जाऊ शकतो आणि आतून शांती अनुभवू शकतो. याच्या मदतीने आपण आपले विचार आणि भावना स्वच्छ करून आपले जीवन सकारात्मक बनवू शकतो. आपण शांत राहण्याची कला शिकली पाहिजे, जेणेकरून आपण आपले आणि इतरांचे जीवन सुधारण्यासाठी आपल्या शब्दांचा योग्य वापर करू शकू. आशा आहे की तुम्हाला आमची जपानमधील एक खूप प्रसिद्ध बौद्ध भिक्षू प्रेरणादायी कथा आवडेल. तसेच कृपया ते तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि कृपया मला कमेंटमध्ये सांगा. नमो बुद्धाय.